मविप्रच्या प्रज्ञा बौद्धिक संपदा केंद्राचे उद्घाटन संस्थेच्या I M R T महाविद्यालय येथे बुधवारी पार पडले. नाशिक ही ज्ञानगंगेची नगरी असून मविप्रने उभारलेल्या प्रज्ञा केंद्राचा प्रवास हा बुद्धी आणि संपदेच्या एकत्रीकरणातून सरस्वतीकडून लक्ष्मीकडे व्हावा, असे प्रतिपादन याप्रसंगी पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील ढिकले, सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, सुनील खांडबहाले, संस्थेचे संचालक विजय पगार, अंबादास बनकर, अमित बोरसे, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor D D Lokhande, doctor Nitin Jadhav उपस्थित होते. दरम्यान मविप्र संस्थेच्या फार्मसी महाविद्यालय येथे प्रज्ञा या बौद्धिक संपदा केंद्राचे पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनचे चीफ मेंटॉर विवेक सावंत, मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, प्राचार्य डॉक्टर दिलीप डेरले, केंद्र समन्वयक डॉक्टर मृदुला बेळे यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. डॉक्टर माशेलकर यांनी मविप्र संस्थेचे शिक्षण हे भविष्य मानत विद्यार्थी घडवणे हे देश घडवण्याचे कार्य समजून केलेली वाटचाल अभिमानास्पद असल्याचे सांगताना आपल्या देशात प्रचंड गुणवत्ता आहे, त्यामुळे कल्पनांना वाव आहे. येथील युवक कोणतीही अवघड गोष्ट सोपी करण्यासाठी काही ना काही कल्पना तयार करत असतात. त्यालाच पेटंटची जोड मिळाल्यास त्यातून अर्थार्जन करता येते. आता प्रज्ञा केंद्रामुळे पेटंट करणे देखील सोपे होणार असल्याचं डॉक्टर माशेलकर यांनी सांगितलं. विवेक सावंत यांनी मविप्र संस्थेने नॉलेज पॉवर होण्याकरिता प्रयत्न करावेत, तसेच मविप्र प्रज्ञा केंद्राचा प्रवास हा मानवजातीच्या पुढे येणाऱ्या चॅलेंजेसच्या दिशेने मार्गक्रमण करणारा असावा, त्यासाठी एम के सी एल मविप्र संस्थेत सर्वतोपरी सहकार्य करेल असे आश्वासन त्यांनी दिले. नाशिककर लवकरच पेटंटकर म्हणून ओळखले जातील असा विश्वास देखील सावंत यांनी व्यक्त केला. सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी अशिक्षित समाजाला अक्षर ओळख व्हावी या उद्देशाने सुरू केलेला मविप्र संस्थेचा प्रवास आज प्रगतीच्या दिशेने होत आहे. शैक्षणिक क्षेत्र वेगाने बदलत असताना प्रज्ञा हे बौद्धिक संपदा केंद्र आजच्या संशोधन काळात महत्त्वाची भूमिका बजावेल असे सांगताना संस्थेचे सेल्फ फायनान्स व स्किल युनिव्हर्सिटीकरिता प्रस्ताव पाठवल्याचे नमूद केले. यावेळी सुनील खांडबहाले लिखित हायटेक वे फॉरवर्ड या पुस्तकाचे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. तसेच संस्थेच्या कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी अभिजित सोमासे याचा फ्युअल इंजेक्शन सिस्टीमसाठी पेटंट ग्रांट झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर डाक यांना तर स्वागत आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी यांनी करून दिला. केंद्र समन्वयक डॉक्टर मृदुला बेळे यांनी बौद्धिक संपदा केंद्राच्या स्थापनेमागील भूमिका विशद केली. सूत्रसंचलन प्राध्यापक मनीषा शुक्ल तसेच आभार प्राचार्य डॉक्टर दिलीप डेरले यांनी मानले.
याप्रसंगी ओमप्रकाश कुलकर्णी, अविनाश शिरोडे, विविध शाखांचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते.
आणि आपण या हे विद्यार्थी घडवत आहेत जे आपल्या भारताचं भविष्य घडवणार आहेत. आपलं एक मोठं काम आपलं चाललेलं आहे. आपलं अभिनंदन करतो, आभारही मानतो, कारण आपण देश घडवण्याचं मोठं.
एम के सी एलचे मेंटॉर आणि आपल्या संस्थेचे पण मेंटॉर विवेकजी सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेले मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर सुनील डिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वासजी मोरे, त्याचप्रमाणे उपसभापती डी बी अण्णा मोगल यांच्या पुस्तकाचं आपण इथं प्रकाशन केलं ते खांडबहाले, उपस्थित असणारे सर्वच शास्त्रज्ञ मान्यवर, नाशिकमधले अतिशय या क्षेत्रातले मान्यवर विद्यार्थी, प्राध्यापक, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने संस्थेच्या इतिहासामधला हा एक सुवर्णाक्षराने लिहावा असा क्षण आहे असं मी म्हणेन. एक एकोणावीसशे चौदा साली या संस्थेची जी स्थापना झाली त्यावेळी एक छोटा उद्देश फक्त होता की सर्वसामान्य जे अज्ञानी नागरिक आहेत त्यांना अक्षर ओळख व्हावी, त्यांना चार पुस्तकं शिकता यावी, एवढ्या एका लिमिटेड उद्देशाने या संस्थेची स्थापना झाली. परंतु अलीकडे आपण बघितलं असेल की या संस्थेने जी काही एकशे नऊ वर्षामध्ये केलेली प्रगती, याच्यामध्ये चारशे पंच्याण्णवपेक्षा जास्त शाखा आणि जवळपास दोन लाख तीस हजार विद्यार्थी, बारा हजार टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आणि बारा हजार लाईफ मेंबर्स. सर, या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की दर पाच पाच वर्षांनी इथे निवडणुका होतात आणि लोकशाही मार्गाने कार्यकारी मंडळाची निवड होते. त्यामुळं आपला परफॉर्मन्स या ठिकाणी आपल्याला दाखवावा लागतो. त्या पद्धतीने गेल्या एकशे नऊ वर्षामध्ये ज्या कर्मवीरांनी आणि कार्यकारी मंडळांनी काम केलेलं आहे ते काम तितक्याच ताकदीने किंवा त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने पुढे नेणं हे खऱ्या अर्थाने आमच्यासमोर एक आव्हान आहे आणि त्याला अनुसरून आपण या प्रज्ञा केंद्राची सुरुवात करतोय. खरं म्हणजे हा अतिशय नवीन विचार आहे आणि आपलं जे काही नेहमीचं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कॉलेज किंवा शाळा चालवण्यापेक्षा अशा प्रकारे वेगळा काहीतरी उपक्रम राबवावा असं आमच्या कार्यकारी मंडळाच्या मनामध्ये आलं आणि त्या दृष्टीने या केंद्राची निर्मिती आपण केलेली आहे. या व्यासपीठावर जमलेले सर्व मान्यवर, मविप्रच्या सर्व शाखांचे प्राचार्य, प्राध्यापक, इतर संस्थांचे सुद्धा प्राध्यापक, प्राचार्य, संशोधक, उद्योजक आणि मित्रांनो, आजच्या मविप्रच्या Pragya Centre of Promotion, Research and Awareness of Intellectual Properties and Innovation या केंद्राचं उद्घाटन होत असताना मला अतिशय आनंद होतोय. भारतात बौद्धिक संपदेच्या क्षेत्रात ज्यांचे नाव प्रामुख्याने घेतले जाते ते जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ आदरणीय डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. भारताच्या बौद्धिक संपदा क्षेत्राचा जो इतिहास आहे त्यातील हळदीच्या पेटंटची लढाई हा एक मैलाचा दगड समजावा लागेल. त्यावेळी सी एस आर आयचे संचालक असलेले डॉक्टर माशेलकर हे या लढाईचे सरसेनापती होते. भारताच्या बौद्धिक संपदेच्या वाट वाटचालीत इतकी महत्त्वाची कामगिरी बजावलेल्या शास्त्रज्ञांच्या उपस्थितीत जो उपक्रम सुरू होत आहे आणि तो यशस्वी होणारच याची मला खात्री वाटते. भारताच्या पहिल्या सुपर कॉम्प्युटरच्या निर्मितीत ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते डॉक्टर विवेक सावंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहे. हा सुद्धा एक योगायोग आहे. हा सुपर कॉम्प्युटर हे भारताचे एक अतिशय महत्त्वाचे इनोव्हेशन म्हणता येईल. अशा आजच्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीज आणि इनोव्हेशन याला वाहिलेल्या प्रज्ञा या उपक्रमाची मुहूर्तमेढ अशा दोन व्यक्तींच्या हस्ते रोवली जाणे ही मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या दृष्टीने अतिशय भाग्याची गोष्ट आहे. या प्रसंगी हे केंद्र सुरू करण्यामागची आमची भूमिका आहे हे इथं मांडले पाहिजे असं मला वाटतंय. चंदीगड येथे चंदीगड युनिव्हर्सिटी नावाने जे काही खाजगी विद्यापीठ आहे, चोवीसशेहून अधिक पेटंट्स फाईल केलेले आहेत आणि त्यातली दीडशेहून अधिक पेटंट्स ग्रँट झालेले आहेत आणि त्यातल्या पंच्याहत्तरहून अधिक पेटंट्सनी टेक्नॉलॉजी उद्योजकां उद्योजकांनी ते विकत घेतलेले आहेत असं मला कळलं. हे समजल्यानंतर मी मोठ्या विचारात पडलो. जवळजवळ चारशेहून अधिक संलग्न शाळा, ज्युनियर कॉलेजेस आणि मग ते का होत नाही यावर चर्चा सुरू झाली. अनेक कारणं समोर आली. त्यातली एक कारण होतं ते पेटंट्स आणि बौद्धिक संपदा याबद्दल असलेली अपुरी माहिती, पेटंट फाईल करण्यामागे येणारा जो खर्च आणि योग्य सल्ल्याचा अभाव. मग यासाठी काय करता येईल असा विचार सुरू झाला आणि या सगळ्या विचारमंथनातून उभा राहिलेला उपक्रम आज आपल्या समोर आहे. मगाशी या केंद्राच्या समन्वयक बेळे मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे मविप्रच्या प्राध्यापक आणि विद्यार्थी यांना पेटंट विषयक सर्व सल्ला तर मोफत मिळणारच आहे, पण पेटंट ऑफिसच्या ज्या फीज असतात त्यातली अर्धी फी देखील आमची संस्था मराठा विद्याप्रसारक ही देणार आहे. त्यामुळे आमच्या संस्थेमधील उत्तम संशोधन कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना पेटंट मिळवण्यात असणारा किंमत हा एक मोठा अडथळा आम्ही या ठिकाणी काढून टाकलेला आहे. तसेच योग्य सल्ला देण्यासाठी आपल्याच संस्थेत प्राध्यापक असणारे समन्वयक उपलब्ध असल्याने त्याबाबत देखील त्याबाबत देखील चिंता बाळगण्याचे काही कारण नाही. बौद्धिक संपदेच्या रक्षणासाठी I P सेलची निर्मिती करणे हा आमच्या संशोधन विषयक धोरणाचा एक छोटा भाग आहे, पण संशोधन या विषयाच्या मुळापासून विचार करण्यासाठी.
आपली मूल्य, पण त्याचप्रमाणे आपली ही ज्ञानसंपदा, पण त्याचा वापर आपण कधी श्रीमंत होण्यासाठी चा शोध लावला. बेसिक जे आयर्न मर्क्युरी आयर्न बोरर हा जो प्लॅटफॉर्म होता त्यांनी तयार केला होता. सिस्टर निवेदिता त्यांच्याकडे गेल्या आणि म्हणाल्या, तुम्ही ते पॅटर्न करा. म्हणाले, नाही, मी पॅटर्न करणार नाही, कारण हे ज्ञानसाठी होते नारायण मूर्ती, त्यांचं पोट तुम्ही बाहेर लिहिलेलं आहे. पण सरस्वती नव्हे, सरस्वतीकडनं लक्ष्मीकडे जाण्याचा मार्ग दाखवला म्हणून ते मला अवॉर्ड देण्यात आलं. कळलं का? तर हा दुसरा भाग होता. आणि तिसरा भाग म्हणजे त्याच वर्षी मी इकॉनॉमिक्स ऑफ नॉलेज हे C D Deshmukh memorial lecture दिलं होतं, ज्ञानाचं अर्थशास्त्र. आणि त्यामध्ये विवेक तीन पानं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्सवर, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, की आपल्याला कशा संस्था बनवल्या पाहिजे, कशी जागरूकता आणली पाहिजे, कसं आपला ज्ञानाचा वापर करून इतर राष्ट्र त्यातनं संपत्ती निर्माण करतात पण आपल्याला करता येत नाही, त्याच्याची स्ट्रॅटेजी काय करायची. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव म्हणजे आता किती वर्ष झाली, सव्वीस वर्ष आपण हे केलेलं आहे. आणि ते जर मी पाहायला गेलो परत तर त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अजून व्हायच्या आहेत असं मला दिसतं. इथे यायचं म्हणून मी तो परत पेपर वाचला, म्हटलं काही नवीन विचार वगैरे मांडूया आणि त्यातलं काय झालं आणि काय झालं नाही. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्येच बासमती पॅटर्नची लढाई पण झाली. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वर्ष हे माझ्यासाठी किती महत्त्वाचं होतं हे पहा. त्याच्याशिवाय वेगळा एक हे झालं म्हणजे मी सी एस आयचा डायरेक्टर जनरल होतो, चाळीस प्रयोगशाळांचा मुख्य. आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मी जेव्हा डायरेक्टर जनरल झालो तेव्हा दोन प्रयोगशाळा एकमेकाशी बोलत नसत आणि त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम हा जो भाग होता त्यातला संघट संघटन करणं हा झाला. आणि अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आमचे बँगलोरला चाळीस कळतं किती छान हे आहे बघा. आम्ही म्हणजे सगळं संबंध एकत्र येण्याची ती भावना होती. आणि हे जे सी एस आरचं ट्रान्सफॉर्मेशन आहे, जयंत नारळीकरांचं पुस्तक आहे सायंटिफिक एज, तर त्याच्यामध्ये त्यांनी भारताच्या दहा टॉपमोस्ट अचिव्हमेंट्स काय आहेत विसाव्या शतकात, तर ते रामन आहेत, रा रामानुजन आहेत वगैरे आहेत, ग्रीन रिव्होल्युशन वगैरे आहे. त्याच्यामध्ये सी एस आर ट्रान्सफॉर्मेशन हा एक भाग धरला जातो. हे सगळं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालं. गंमत आहे ना सागर, तुम्ही माझी हे आत्मचरित्र लिहिलं, आपण त्या सालाविषयी.
यांचे मी खूप आभार मानतो. तसेच त्यांच्या कार्यकारी व पदाधिकारी करून दिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. सदर केंद्र स्थापन झालेलं आहे, त्याची संधी आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमाच्या संयोजनासाठी मविप्र समाज संचलित I M R T संस्थेचे प्रशांत सूर्यवंशी व त्यांचे सहकारी शिक्षक व शिक्षकेतर सेवक यांनी आम्हाला खूप.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.